अरे त्या जयंत्याला माझ चॅलेंज आहे माझी हात आणि पाय तोडायची तुम्ही भाषा सांगली मध्ये केली ते वाळव्याच कुत्र म्हणत होत की त्याला पोरं हुडकायला चाललेत त्या जयंत्याला आणि त्या वाळव्याच्या कुत्र्याला मी आव्हान करतोय बिरोबाच्या ना तुम्ही जर जातीवंत पाटील असाल तर उद्या दुपारी प्रेस घेऊन जयंत्या पाटील आणि तो वाळव्याचा कुत्रा मला टाइमिंग देल टाइमिंग जयंत्या आणि वाळव्याच्या कुत्र्यानं उद्या मुंबईमध्ये सांगलीमध्ये प्रेस घ्यायची आणि त्यांनी सांगायचं गोपीचंद पडाकर नाईश्वर मध्ये यायचं की वाळव्यात यायचं दिनांक वार आणि वेळ मला सांगा मी तिथं येतो बरोबर ना माझ्याकडे पोरं यायची गरज नाही रे ती तुमच्यात हिंमत नाही डर्पकानो पण मी तुम्ही सांगाल तिथं येतो हे मला तुम्हाला सांगायचं आहे